नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भरलं वांगं. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घेतले, 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 2 टेबलस्पून पांढरे तीळ घेतले, थोडेसे खोबऱ्याचे काप घेतले, अर्धा टीस्पून हळदी घेतली आणि 1 टेबलस्पून गरम मसाला घेतला. घरचा गरम मसाला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि 250 ग्रॅम ना काटेरी वांगे घेतले. वांगे चिरायच्या अगोदर ना पहिले मी वांगे स्वच्छ मिठाच्या पाण्यानं धुवून घेतले. थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवले होते, कारण यावरती ना औषध मारलेलं असतं, म्हणून स्वच्छ पहिले वांगे धुवून घ्यायचे आणि याचे देठं कापून घ्यायचे. आता यावरती ना असे बारीक काटे असतात, ते काटे पण आपण काढून घेऊ. काटे काढून घ्यायचे, पांढरे काटे असतात त्याला, आणि सावकाश काढायचे, कारण नाही ना ते हातात पण घुसतात आणि दिसत नाही मग हातात टोचल्यावरती. विळीनं काढा, चाकूने काढा, पण सावकाश काढायचे. यावरती थोडंसं मला काळपट भाग दिसला म्हणून ते काढून टाकू. वांगं काळ म्हणजे किडकं नाही आहे, तो काळपट भाग आपण काढून टाकू आणि मध्यभागी याला चीर द्यायची. जास्त खालपर्यंत चिरायचं नाही, असं देठापर्यंत चिरायचं. हे बघा छान निघलंय पांढरं शुभ्र. म्हणजे त्यामध्ये काय होतं, असं देठापर्यंत हे चिरलं ना म्हणजे मसाला छान भरला जातो. असे सगळे वांगे ना, सगळ्या वांग्याचे काटे काढून घेऊ, देठं काढून घ्यायचे आणि मध्यभागी चिरा द्यायचे याला. हिवाळ्यामध्ये वांगे खूप छान मिळतात आणि किडके पण नसतात ते, आणि ताजे ताजे आणि असे छोटे छोटे कवळे कवळे वांगे मस्त मिळतात हिवाळ्यामध्ये. एरवी जर आपण वांगे घेतले ना ते किडके असतात, पण हिवाळ्यामध्ये जे येतात ना बाजारामध्ये वांगे ते किडके नसतात, छान मिळतात. याला पण अशी मध्यभागी चीर द्यायची. असेच सगळे वांगे ना काय करायचे, त्याचे काटे काढून घ्यायचे, देठं काढून घ्यायचे अर्धे आणि चिरा देऊन घ्यायच्या मध्यभागी. जास्त मोठे पण देठ ठेवायचे नाही. थोडंसं यामध्ये मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, म्हणजे चिरलेले वांगे काळे पडणार नाही. याला बाजूला ठेवू. आता मसाला भाजून घेऊ. हलकासा भाजून घ्यायचा, जास्त काळा नाही करायचा. मसाला भाजून घेतला ना मग भाजीला छान चव येते, म्हणून थोडासा हलका हलकासा भाजून घ्यायचा, जास्त काळं करायचं नाही. यामध्येच अद्रक लसूण पण भाजून घ्यायची. यामध्ये मिरच्या टाकू, त्या पण हलकेसे भाजून घ्यायच्या. सगळ्यात शेवटी तीळ टाकायचे.
कारण ती कढाई भरपूर गरम असते आणि तिळाला जास्त गरम पण लागत नाही, लगेच भाजल्या जातात ते. जास्त पण काळे नाही करायचे, नाही तर मग कडू लागते भाजी. हे बघा तडतडू लागले तीळ छान, लगेच काढून घ्यायचे याला. तीळ घालणं पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. गॅस मी बंद केला आहे, सगळा मसाला भाजला आहे. आता याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, एकदम गरम गरम वाटायचं नाही आणि बिना पाण्याचंच वाटायचं, असंच आपण कोरडं वाटून घेणार आहे. सगळा मसाला वाटला, त्यामध्येच आता नंतर शेंगदाणे घालून ते पण थोडीशी जाडसर वाटू बिना पाण्याचे. बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, कोरडाच मसाला आपण ठिकाणी वाटून घेतला आहे. कोरडाच एका डिशमध्ये काढून घ्यायचा आणि यामध्येच आहे ना घेतलेली हळदी घालायची आणि 1 टेबलस्पून गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं किंचित तेल घालायचं 1 टेबलस्पून आणि मग याला मिक्स करायचं. म्हणजे तेलाने काय होतं, चव पण छान लागते मसाल्याची आणि एकजीव होतो मसाला छान. आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालायचं. तुम्हाला थोडंसं झणझणीत आवडत असेल सुके वांग्याची भाजी, भरलं वांगं, तर थोडंसं लाल मिरची पावडर घालायचं किंवा स्किप करायचं आवडत नसेल तर. त्याला लाल मिरची पावडरने थोडंसं कलर पण येतो भाजीला छान, म्हणून मी थोडंसं टाकलं आहे. ते जास्त तिखट नाही आहे लाल मिरची पावडर. आणि असं वांगं घ्यायचं, यामध्ये जे चिरा दिलेले आपण यामध्ये मसाला भरायचा, चांगला दाबू दाबू भरायचा, म्हणजे तो निघत नाही. मग जेव्हा भाजी शिजते ना तेव्हा मसाला निघत नाही आणि भाजी खायला पण छान टेस्टी लागते. हे असं छान असं दाबू दाबू भरून घेतला. बघा याच्यामध्ये एक वांग्यामध्ये आपला मसाला भरून झाला आहे. असे सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आणि उरलेला मसाला आपण आता भाजीत टाकू. इकडे गॅसवर मी कढई ठेवली, 2 टेबलस्पून तेल टाकलं आहे. आपण इथे तेलाचा पण जास्त वापर नाही करणार आहे. त्यामध्ये टाकू जिरं. जिरं तडलं की कढीपत्ता टाकायचा आणि नंतर एक एक वांगं असं यामध्ये ठेवायचं. म्हणजे अल्लाद असे वांगे ठेवले ना त्यामधला मसाला पण निघणार नाही. हलकेसे असे परतून घ्यायचे, म्हणजे वांगे ना मग भाजले जातात, सगळीकडून वांगे भाजले जातात, पटकन शिजतात पण आणि चवीला पण छान लागतात. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण मसाल्यामध्ये पण मीठ घातलं आहे म्हणून थोडंसं नंतर वांगे पण छान चविष्ट लागतं, म्हणून थोडंसं मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं. जास्त पाणी नाही घालायचं, नाही तर काय होईल, वांग्यामधला मसाला सगळा बाहेर शिजताना निघेल, म्हणून थोडं पाणी घालायचं. उरलेला जो मसाला होता तो यामध्ये टाकू.
थोडंसं हलवून द्यायचं आणि झाकण ठेवून आहे ना एक 10 मिनिट याला शिजू द्यायचं. 10 मिनिटामध्ये वांगं शिजून जातं, पण मध्ये मध्ये ना थोडे हलवत राहायची भाजी, म्हणजे ते एका साईडला जळणार नाही, सगळ्या साईडने ना म्हणजे सगळीकडून वांगे शिजतील. मग एका साईडला मसाला करपणार नाही असं थोडं परतून घ्यायचं. छान शिजले बघा, जास्त पण गाळा होऊ द्यायचं नाही, गाळा झाला ना मग चांगलं नाही लागत. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हलकंसं हलवून घ्यायचं. आपली भरली मसाला वांग्याची भाजी करून तयार आहे. साधी सिंपल एकदम कमी मसाल्याचा वापर करून आपण या ठिकाणी भाजी बनवली आहे. छान शिजली भाजी. आता याला ना एका डिशमध्ये काढून घेऊ. मध्यंतरी काही कारणास्तव व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, परंतु आता रेग्युलर व्हिडिओ अपलोड केल्या जातील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.